जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कोल्हापूर, तहसीलदार कार्यालय करवीर, पंचायत समिती करवीर व विद्यामंदिर कुमार वाशी शाळेत यांच्या संयुक्त विद्यमाने सादर करीत आहोत सार्वजनिक निवडणूक कृती कार्यक्रम अर्थात SWEEP PLAN मतदान जागृती गीत कार्यक्रम. मार्गदर्शक आहेत जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब, करवीर तहसीलदार माननीय स्वप्नील राबाडे साहेब, गटविकास अधिकारी माननीय विजय यादव साहेब, गट शिक्षणाधिकारी माननीय समरजीत पाटील साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अर्चना पात्रे मॅडम, कवी, गायक व सिंथवादक सुनील कारंजकर सर, मुख्याध्यापक कुमार विद्यामंदिर वाशी. ढोलकीची साथ आहे ढोलकी वादक युवराज करंजफेनकर यांची. त्याचबरोबर कोरसला आहेत आमच्या कुमार विद्यामंदिर शाळेचा सर्व स्टाफ व आमच्या कुमार विद्यामंदिर वाशी शाळेचे विद्यार्थी. सादर करत आहोत मतदान जागृती गीत कार्यक्रम, मतदान जागृती गीत कार्यक्रम.
ताई अक्का जरा ऐकून घ्या, ताई माई अक्का जरा ऐकून घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या. हे
निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या.
हे ताई माई अक्का जरा ऐकून घ्या, ताई माई अक्का जरा ऐकून घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या.
निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या.
हे नाना मामा काका नीट जाणून घ्या, नाना मामा काका नीट जाणून घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या.
निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या, निर्णय तुम्ही आता मताचाच घ्या.
मताचा हक्क बजावून निवडूया सक्षम प्रतिनिधीला. मतदारांनो बळी पडू नका कोणत्याच आमिषाला अथवा दबावाला. निर्भयपणे मतदान करा तुम्ही येत्या निवडणुकीला. आजी आजोबा मावशी अक्का बळ देऊया भारतीय लोकशाहीला.
सुज्ञ तरुणानो इकडे इकडे द्या ध्यान, सुज्ञ तरुणानो इकडे द्या ध्यान, देशाच्या हितासाठी करू मतदान, देशाच्या हितासाठी करू मतदान,
देशाच्या हितासाठी करू मतदान, देशाच्या हितासाठी करू मतदान.
देशाच्या. हे देश नागरिकानो घ्या तुम्ही आन, देश नागरिकानो घ्या तुम्ही आन, मतदान करण्याचा बाळगू अभिमान, मतदान करण्याचा बाळगू अभिमान.
मतदान करण्याचा बाळगू अभिमान, मतदान करण्याचा बाळगू अभिमान.
भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधीच्या माध्यमातून राज्य चालवले जाते. सक्षम प्रतिनिधींची निवड देश प्रगतीच्या वाटेवर. सक्षम प्रतिनिधींची निवड देश प्रगतीच्या वाटेवर.
जगामध्ये थोर राज्य घटना माझी, जगामध्ये थोर राज्य घटना माझी, प्रजासत्ताक लोकशाही दिदली, प्रजासत्ताक लोकशाही दिदली, माझ्या भारतात समता पेरली हो, माझ्या भारतात समता रुजली हो, माझ्या भारतात समता पेरली.
माझ्या भारतात समता पेरली, हो माझ्या भारतात समता पेरली.
लोकशाहीचा कणा म्हणजे निवडणूक लाभली, लोकशाही कर्तव्ये मते देऊन पाळली, लोकशाहीचा कणा म्हणजे निवडणूक लाभली, लोकशाही कर्तव्ये मते देऊन पाळली, जनतेचे राज्य म्हणजे लोकशाही आपली, जनतेचे राज्य म्हणजे लोकशाही आपली, लोकशाहीची तत्वे आता आम्ही जाणली, लोकशाहीचे तत्वे आता आम्ही जाणली, मतदान करण्याची अनाता घेतली, मतदान करण्याची अनाता घेतली, माझ्या भारतात समता पेरली हो, माझ्या भारतात समता पेरली हो.
भारतात समता पेरली, हो माझ्या भारतात समता पेरली.
जगामध्ये थोर राज्य घटना माझी, जगामध्ये थोर राज्य घटना माझी, प्रजासत्ताक लोकशाही दिदली, प्रजासत्ताक लोकशाही लाभली, माझ्या भारतात समता पेरली हो, माझ्या भारतात समता रुजली हो, माझ्या भारतात समता पेरली.
माझ्या भारतात समता पेरली, हो माझ्या भारतात समता पेरली.
मित्रांनो, मतदान हे अमूल्य आहे. राजवाड्यात राहणारा राजा असो, बंगल्यात राहणारा गर्भ श्रीमंत असो, झोपडीत राहणारा गरीब असो वा फुटपाथवर राहणारा भिकारी असो, सर्वांनाच लोकशाहीने फक्त एक मताचाच अधिकार दिला आहे. मतदानाचे मोल समजून घ्या. येत्या 20 तारखेला नक्की मतदान करा.
मतदान करूया आणि लोकशाही रुजवूया. हे मतदान करूया आणि लोकशाही रुजवूया.
करूया लोकशाही रुजवूया. मतदान करूया लोकशाही रुजवूया.
हे मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
आहे अनमोल मतदान, राखू त्याचा अभिमान. आहे अनमोल मतदान, राखू त्याचा अभिमान. करा निर्भय मतदान, सक्षम प्रतिनिधी निवडून. करा निर्भय मतदान, सक्षम प्रतिनिधी निवडून. मतदान करूया, जनहित शासन आणूया. मतदान करूया, जनहित शासन आणूया. मतदान करूया आणि लोकशाही रुजवूया. मतदान करूया आणि लोकशाही रुजवूया.
मतदान करूया न लोकशाही रुजवूया. मतदान करूया न लोकशाही रुजवूया.
हे मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
18 वर्षावरील स्त्री पुरुषांना राज्यघटनेने मतदानाचा हक्क दिला आहे. हा हक्क म्हणजे लोकशाही दृढ करण्याचा दुवा आहे. तेव्हा या येत्या 20 तारखेला सर्व सर्व नागरिकांना नम्र असं आवाहन आहे की आपण सर्वांनी मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा, लोकशाही रुजवूया, मतदान करूया.
मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
हे मतदार राजा जागा हो, दुष्ट प्रवृत्तीचा त्यागा हो. मतदार राजा जागा हो, दुष्ट प्रवृत्तीचा त्यागा हो.
मतदार राजा जागा हो, दुष्ट प्रवृत्तीचा त्यागा हो. मतदार राजा जागा हो, दुष्ट प्रवृत्तीचा त्यागा हो.
सोड सारे काम धाम, मतदान करणे पहिले काम. सोड सारे काम धाम, मतदान करणे पहिले काम. मतदान करो हमका ठाम, मतदान करो हमका ठाम, मतदान करो हमका ठाम. लालच दबावाला त्यागा हो, देश प्रगतीचा धागा हो. लालच दबावाला त्यागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
जागा हो, देश प्रगतीचा धागा हो. लालच दबावाला त्यागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
हे मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, धागा हो. मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा.
मतदार राजा
मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
जागा, मतदार राजा जागा हो, देश
मतदार राजा जागा हो, देश
जागरूक मतदारांनो 100% मतदान करा.
प्रगतीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा.
जागरूक मतदारांनो 100% मतदान करा.
मतदार राजा जागा हो,
राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. स्वतः मतदान करा.
मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
आपले कुटुंब, नातेवाईक, शेजारी, मित्रमंडळी यांनाही मतदान करण्यास आवाहन करा.
मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
सार्वभौम शक्तिशाली लोकशाही राष्ट्र उभारण्याकामी मतदानाच्या स्वरूपात सहकार्य करा.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, देश प्रगतीचा धागा हो.
हीच मतदार जनजागृतीच्या कार्यक्रमाची अपेक्षा. मतदान करणे हे आपले पहिले कर्तव्य आहे आणि लोकशाही हा आपला दिलेला अधिकार आहे.
मतदार
त्यामुळे चला मतदान करूया, आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावूया. माझं मत माझा अधिकार, माझं मत माझा अधिकार.
देश प्रगतीचा धागा.